नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नाशिक विभाग मतदारसंघाची निवडणूक काही दिवसात येऊन ठेपलेली आहे. या निवडणुकीमध्ये पेन्शन हा प्रमुख मुद्दा म्हणून पुढे आला आहे. पण आपल्यासमोर आलेल्या किती उमेदवारांनी पेन्शनसाठी खरोखर लढा दिला आणि काम केलं आहे हा प्रश्न आहे. यापैकी एक व्यक्ती अशी आहे की जिने रस्त्यावर उतरून मालेगावपासून दिल्लीपर्यंत पेन्शन संघर्षाचा आवाज बुलंद केलेला आहे. ते म्हणजे माझे मित्र माननीय R D Nikam sir. R D Nikam सरांनी जुनी पेन्शन मिळावी म्हणून आंदोलनाची शृंखला सुरू केली. विविध पद्धतीने विविध टप्प्यात ही शृंखला पार पाडली. मी निवडून आल्यानंतर काय करणार हे सांगणारे अनेक उमेदवार आहेत, पण निवडून जायच्या अगोदरच आर डी निकम सरांनी एखाद्या आमदाराने करावे एवढे काम करून दाखवलेले आहे. आर डी निकम सरांनी पेन्शन संघर्ष यात्रेचा पहिला टप्पा म्हणून एक जानेवारी दोन हजार तेवीस ते दहा जानेवारी दोन हजार तेवीस दरम्यान नागपूर ते मुंबई असा बाराशे किलोमीटरचा प्रवास सायकलवर एकट्याने दहा दिवसात पूर्ण केला. या प्रवासादरम्यान त्यांनी नागपूर, अमरावती, अकोला, खामगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, जळगाव, पारोळा, धुळे, मालेगाव, नाशिक, इगतपुरी, कसारा, शहापूर, पडघा, ठाणे, मुंबई आणि इतरही लहान शहरातील शेकडो शाळांमध्ये जाऊन पेन्शनसाठी जनजागृती करून आंदोलन उभारण्याच्यासाठी प्रेरणा दिली. पेन्शन संघर्ष यात्रेच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये पंचवीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते सोळा मार्च दोन हजार तेवीस दरम्यान त्यांनी मालेगाव, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असा प्रवास करत मालेगाव, चाळीसगाव, कन्नड, सिल्लोड, गंगापूर, घनसावंगी, परभणी, जिंतूर, हिंगोली, नांदेड, लातूर, तासगाव, कोल्हापूर, हातकणंगले, राधानगरी, रत्नागिरी, गुहागर, चिपळूण, रायगड, पनवेल, मुरुड आणि श्रीवर्धन, सातारा, पुणे, आंबेगाव, इंदापूर, खेड, जुन्नर, बारामती, हवेली, शिरूर असे एकवीस दिवसात अडीच हजार किलोमीटर अंतर पूर्ण केले. या दरम्यान सोळा मार्च दोन हजार तेवीस रोजी नाशिक येथे संपन्न होणाऱ्या या मोर्चासाठी समन्वय समिती व जुनी पेन्शन संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या आग्रहास्तव मोर्चामध्ये सहभाग घेतला. मोर्चात तीस हजारपेक्षा अधिक कर्मचारी सहभागी झाले आणि मोर्चा शंभर टक्के यशस्वी झाला. जुन्या पेन्शनच्या दिशेने याचमुळे दमदार वाटचाल सुरू झाली होती. तिसऱ्या टप्प्यात आर डी निकम सरांनी एक सप्टेंबर दोन हजार तेवीस ते चार ऑक्टोबर दोन हजार तेवीस दरम्यान मुंबई ते दिल्ली असा अशक्यप्राय वाटणारा अडीच हजार किलोमीटरचा प्रवास चौतीस दिवसात पूर्ण केला. पेन्शनचा आवाज त्यांनी मध्य प्रदेशात बुरा बुऱ्हाणपूर, धार, इंदोर, उज्जैन, देवास, रायगड, गुना, अशोकनगर, शिवपुरी, ग्वाल्हेर, बीड, उत्तर प्रदेशात गाझियाबाद, फिरोजाबाद, विटा, कानपूर, बालिया, लखीमपूर खोरी, अलीगड, मैनपुरी, मेरठ, मिर्झापूर, शाहपूर, हरियाणा, राजस्थान आणि शेवट दिल्लीपर्यंत बुलंद केला. त्यांच्या या यात्रेला भारतभरातून प्रचंड प्रतिसाद लाभला. उत्तर भारतातील दिल्ली अध्यापक संघ, पेन्शन बहाली संघर्ष समिती, अटेंच्यासारख्या अनेक प्रकारच्या राज्य आणि देश पातळी संघटनांनी निकम सरांना सहकार्य केले आणि पाठिंबा दिला. अन्याय अत्याचाराच्या विरोधात महाराष्ट्र नेहमी पुढाकार घेतो आणि लढण्यास सज्ज होतो, या त्यांच्या प्रतिक्रिया अत्यंत बोलक्या होत्या. विविध शाळा, महाविद्यालय, शासकीय आस्थापनांना भेटी देऊन ते एक ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी दिल्ली येथील रामलीला मैदानावर झालेल्या अखिल भारतीय जुनी पेन्शन आंदोलनात सहभागी झाले. रामलीला मैदानावर दहा लाखांपेक्षा जास्त कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला होता. आंदोलन शंभर टक्के यशस्वी झालं. व्यासपीठावर बोलावून आर डी निकम सरांचा जुनी पेन्शन संघटनेच्या राष्ट्रीय अध्यक्षांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. हा सन्मान संपूर्ण महाराष्ट्राचा दिल्लीत करण्यात आला होता. पेन्शन यात्रेच्या चौथ्या टप्प्यामध्ये तेवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस ते तीन तीन नोव्हेंबर दोन हजार तेवीस दरम्यान मालेगाव नगर, नाशिक, नागपूर या प्रवासात त्यांचा नाशिक येथे तीन नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी भीषण असा अपघात झाला. या अपघातात त्यांच्या उजव्या खांद्याचे हाड मोडले. पंधरा दिवस उपचार घेऊन डॉक्टरांनी तीन महिने आरामाचा सल्ला दिलेला असताना सुद्धा निकम सरांनी पुन्हा आपला लढा सुरू करत चार चाकी वाहनामधून संपूर्ण महाराष्ट्रभर नागपूर येथे होणाऱ्या मोर्चासाठी जनजागृती केली आणि सलग तीन दिवस सहभाग घेऊन मोर्चा शंभर टक्के यशस्वी केला. जनजागृतीपासून ते स्वतः पदरमोड करून मोर्चासाठी दिलेल्या देणगीपर्यंत प्रत्येक शक्यतो प्रयत्न करून निकम सरांनी सरकारला खडबडून जागं केले. मोर्चा झाल्यानंतर सुद्धा सरकारला पेन्शनच्या मुद्द्यावर जे धो धोरण गरजेचे होत, अन्यथा कर्मचाऱ्यांची ताकद सरकारला कळणार नव्हती. तेवढ्यासाठीच आर डी निकम सरांनी या लढ्याचा पाचवा टप्पा म्हणून विभागीय आयुक्त कार्यालयासमोर पंधरा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी आमरण उपोषण छेडलं. फक्त शिक्षक समाजातून नव्हे तर इतर विभागातील कर्मचारी वर्गातून उपोषणाला प्रचंड पाठिंबा लाभला. सर्व कर्मचारी संघटनांनी उपोषणाला एका सुरामध्ये पाठिंबा दिला. सरकार दरबारी खळबळ माजली. सर्व स्तरातून सरकारचा निर्णय केला जाऊ लाग निषेध केला जाऊ लागला आणि या एका व्यक्तीने केलेल्या उपोषणामुळे विविध विविध स्थळापर्यंत हादरा बसला. सरकारने चर्चेला सुरुवात केली. शेवटी निकम सरांनी खालावलेली तब्येत बघता संघटनाच्या मध्यस्थीने उपोषण तुर्तास स्थगित करण्यात आले.
पण शांत बसून चालणार नव्हतं. कुठल्या ना कुठल्या माध्यमातून हा आवाज सरकार दरबारी पोहोचणं गरजेचं होतं. म्हणूनच सायकल यात्रा आणि उपोषणावर आर डी निकम सरांनी सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस दरम्यान जळगाव ते मुंबई अशी पदयात्रा केली. जळगाव, एरंडोल, पारोळा, धुळे, दोडगे, मालेगाव, उमराणे, चांदवड, पिंपळगाव, नाशिक, इगतपुरी, कसारा, शहापूर, ठाणे, मुंबई सर्व शाळा महाविद्यालय आस्थापनांमध्ये जनजागृती केली. शेवटी मुंबई गाठून महाराष्ट्रातील अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षकांच्या श्री खंडेराव जगदाळे यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या आंदोलनात सहभाग घेतला व महाराष्ट्र राज्यातील चाळीस व साठ टक्के अनुदानित शाळांना प्रचलित नियमाप्रमाणे शंभर टक्के अनुदान मिळावे याकरता शासनाकडे आग्रही मागणी केली. आता गरज होती ती सरकारला एकजुटीच्या माध्यमातून सवाल करण्याची. निकम सरांमुळे शिक्षक चळवळीचा केंद्रबिंदू बनलेल्या मालेगावमध्ये आर डी निकम सरांनी दहा हजार शिक्षक कर्मचाऱ्यांचा विराट मोर्चा अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयावर काढला. एकच मिशन, जुनी पेन्शन हा नारा मालेगावमधून निघून पुन्हा एकदा विधिमंडळात गाजला. प्रशासनाला कर्मचाऱ्यांच्या एकीची ताकद दिसली. सत्तावीस डिसेंबर दोन हजार बावीसला हिवाळी अधिवेशनाच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेने आयोजित केलेल्या राज्यव्यापी पेन्शन संकल्प आंदोलनात भाग घेतला. निकम सरांच्या सहयोगाने सहभाग घेतलेल्या शिक्षकांना चळवळीसाठी हुरूप आला. या नेत्यातला कार्यकर्ता कधी संपत नाही. हा नेता फक्त शिक्षकच नाही तर शेतकऱ्यांसाठी सुद्धा लढतो. हा नेता समाजवादी भांडतो. हा नेता जास्त जातपात धर्म न बघता झट झटतो. हा नेता गुरुजनांचा आदर करतो, त्यांच्या नेतृत्वात शिकतो आणि मग नेतृत्व करतो. यश अपयश, जय पराजय, हा नेता थांबत नाही, थकत नाही. हा नेता पाय जमिनीवर ठेवून आकाश कक्षेत येतो. हा नेता चळवळीतील भिजलेला आणि शिक्षक समाजाच्या मनात रुजलेला नेता आहे. हा नेता आज तुमच्यासमोर नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये आपल्या तीस वर्षाच्या कामाची शिदोरी घेऊन उभा आहे. हा नेता आज लढण्यासाठी सज्ज आहे. तीस वर्ष हा नेता आपल्यासाठी उभा राहिला आहे. आता गरज आहे की आपण सर्वांनी मिळून या नेत्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभी राहण्याची गरज आहे. शिक्षकांचा प्रतिनिधी म्हणून शिक्षकच निवडण्याची गरज आहे. ती मुजोरड्या आणि धनाढ्य राजकारण्यांच्या राजकारण्यांना त्यांची जागा दाखवण्याची गरज आहे. की आपले अमूल्य असं मत आर डी निकम सरांना देऊन त्यांच्या रूपानं आपला आवाज बुलंद करण्याची गरज आहे. यासाठी आपणास कळकळीची विनंती करतो की मतदार राजा, आता तरी तू खऱ्या अर्थाने जागाव आणि या लोकशाहीचा खरा जागाव.
येणाऱ्या सव्वीस जून रोजी होणाऱ्या नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत आर डी निकम सरांना अनुक्रमांक सोळासमोर प्रथम पसंतीचं मत देऊन प्रचंड मताने विजयी करावे. शिक्षण क्षेत्रात नको धनदांडग्यांचा संचार. आर डी निकम सरांच्या विजयासाठी केला शिक् शिक्षकांनी निर्धार, कारण आता शिक्षकच होणार शिक्षकांचा आमदार. माझ्या मायबाप शिक्षक बंधू भगिनींनो आणि भगिनींनो, आपले मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो. आपले धन्यवाद.